Dharavi तील वातावरणात आता सर्वत्र एक उत्सुकता आणि उत्साह अनुभवायला मिळतोय. धारावी पुनर्विकास प्रकल्प अर्थातच DRP आणि Maharashtra सरकारने परिशिष्ट 2 नुसार याद्या प्रसिद्ध करण्यास सुरुवात केली आहे. ही सुरुवात केल्यापासूनच दररोज शेकडो कुटुंबांना त्यांच्या नावांचा पुनर्विकास प्रकल्पात समावेश झाल्याची आनंद वार्ता मिळते आणि त्या प्रत्येक नावासोबत पल्लवित होत आहे एक नवी आशा, आपल्या नव्या हक्काच्या घराची.
नमस्कार, मी आरती. मी इकडे वरती पहिल्या माळ्यावरच राहते, एवढे वर्ष राहते इकडे Dharavi मध्ये. पण आता आम्ही एवढे खुश आहोत की हे आपलं प्रोजेक्ट आले त्याबद्दल की आम्हाला घर नवीन मिळणार आहे. त्याच्यात आमची लिस्ट तर आली आहे, तर नावामध्ये फायनल तर झालं आहे, पण आता कधी घरं मिळतील याचीच वाट बघतोय फक्त. हे आम्हाला स्वतःचं घर असं व्यवस्थित छान भेटेल, झोपडपट्टीतून बाहेर जाणार, हे सगळं मिळणार, तर आम्ही खुश आहोत की आम्हाला हे मिळतं आहे. आणि आम्हाला इथे आता एखादा जरी पाहुणा जरी आला तरी आम्हाला त्रासच होतो म्हणा, कारण पावसातून सगळं इकडे पाणी, सगळं लिकेज आहे, वरती लिकेज वगैरे होतं, तर कुठे झोपायचं आम्हालाच आमचा प्रॉब्लेम असतो, तर पाहुण्यांना कुठे ठेवणार असंही असतं. टॉयलेटला वगैरे खाली पाणी भरलं की आम्हाला जाताही येत नाही, खूप खूप त्रास होतो असा. घर मिळाल्यानंतर मग आम्हाला म्हणजे पाहुण्यांना बोलवता येईल घरामध्ये, म्हणजे आम्हाला वेगळं किचन, बेडरूम, हॉल, म्हणजे स्पेस जागा मिळेल की आम्ही त्या माणसांना बोलवू शकतो, माझ्या घरच्यांना किंवा बाहेरच्या लोकांना बोलवू शकतो घरामध्ये. असं म्हणजे ते त्रास सगळा कमी होईल ना, म्हणजे आम्हाला सगळंच म्हणजे सगळंच प्रायव्हसी वगैरे सगळं सगळं व्यवस्थित आमचं चालू होईल.
1 लाखांहून अधिक कुटुंबांचे पात्रता सर्वेक्षण पूर्ण झालंय. आता हे सर्वजण श्वास रोखून निकालाची वाट पाहतायत. ज्या कुटुंबांची नावं या याद्यांमध्ये दिसून येत आहेत त्यांच्या दृष्टीने हा क्षण घराचं स्वप्न साकार झाल्यासारखाच आहे. ते आनंदित आहेत, कारण आपल्या नव्या स्वप्नाच्या घरात पाऊल ठेवण्याची वेळ आता जवळ आली आहे. पण या साऱ्या आनंदात धारावीवासियांमध्ये लहानशी भीतीही दडलेली आहे बरं का. त्यांचं हे स्वप्न काही मोजक्या लोकांच्या विरोधामुळे आता थांबायला नको. अशाच काही कुटुंबांशी संवाद साधूया, ज्यांच्या स्वप्नातील घर त्यांना लवकरच मिळणार आहे.
माझं नाव अस्मिता भरत बैकर आहे. तर मी इथे 40 वर्षापासून राहते. सर्व झाल्यामुळे आमचं पात्र आम्ही झालेले आहोत. त्याच्यामध्ये मला खूप आनंद झाला आहे.
आणि आम्हाला एवढ्या वर्षापासून इथे एवढी समस्या होती की आम्हाला इथं कोणी येत नव्हतं आणि एवढं पाणी भरायचं की आमचं म्हणजे पूर्ण आम्ही एवढंपर्यंत आम्हाला पाण्यामध्ये राहावं लागायचं. इतके वर्ष आम्ही इथे काढले, तितक्या वर्षानंतर हा आनंद आम्हाला मिळालेला आहे. ह्या आनंदामध्ये आम्ही खूप खुश आहोत. पण आता नवीन घराची अपेक्षा आहे, त्या नवीन घर आम्हाला मिळणार आणि त्या नवीन घरात आम्हाला जागा कशी असणार आहे, किचन मिळणार आहे, बेडरूम मिळणार आहे. ह्या आनंदात आम्ही खूप खुश आहोत. आणि बाथरूम वगैरे टॉयलेट आम्हाला आतमध्ये मिळणार आहे, मुलांना खेळायला जागा मिळणार आहे. त्याच्यामुळे आणखीन एवढ्या वर्षात आम्हाला बायकांना पण समस्या खूप होत्या की टॉयलेटला बाहेर जावं लागायचं. आणि त्याच्यामुळे पाणी भरल्यामुळे त्या पाण्यातून पण आम्हाला एवढा प्रवास करायचा, त्या पाण्यामध्ये नंतर आजारी पडायचो आम्ही. त्या आजारी पडून खूप त्रास व्हायचा इतक्या वर्षाचा. तो इतक्या वर्षाचा आमचं हे स्वप्न आज पूर्ण होणार आहे, त्याचा खूप आम्हाला आनंद आहे.
या पुनर्विकास प्रकल्पाचे खरे लाभार्थी कोण आहेत? तर ते म्हणजे वरच्या मजल्यावरील रहिवासी. सामान्यतः कुठल्याही झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पात वरच्या मजल्यावरील रहिवाशांना बेकायदेशीर ठरवून प्रकल्पातून वगळलं जातं. पण धारावी पुनर्विकास प्रकल्प हा देशातील पहिला असा शहरी पुनरुत्थान उपक्रम आहे ज्यामध्ये वरच्या मजल्यावरील रहिवाशांनाही मान्यता देण्यात आली आहे.
नमस्कार, माझं नाव भरत बैकर. मी गेले 30 वर्ष इथे आहे. SRHच्या स्कीममधनं आता जे सर्वे झाले, जे आम्हाला जे घरं मिळणार आहेत, आम्ही येथे पहिल्या मजल्यावरती राहतो. पहिल्या मजल्यावरती आमचं सर्वेमध्ये नाव पात्र झालं आहे आणि ते झाल्यामुळे आम्हाला अतिशय आनंद आहे की एवढ्या वर्षाच्या प्रतीक्षा कुठेतरी ती फळाला आली आणि त्यातून आम्हाला हे आता एवढीच इच्छा आहे की आमच्या पुढच्या पिढीला की हे लवकरात लवकर स्वप्न साकार व्हावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आणि ज्यांचे ज्यांचे कोणी कागदपत्र वगैरे जे दिले नसतील तर त्यांनी कृपया करून ते लवकरात लवकर सबमिट करा आणि ते पात्र करून घ्या. लवकरात लवकर हे आम्हाला स्वप्न पूर्ण होऊ दे अशी आमची देवाकडे साकडं आहे.
मेरा नाम अरुणा वेंकटेश है. यहाँ पे हम लोग काफ़ी सालों से रह रहे हैं. तो यहाँ पे अभी फर्स्ट फ्लोर पहली माले पे हम लोग रह रहे हैं. तो अभी जो नया घर मिलने वाला है उसको लेके हम काफ़ी खुश हैं, क्योंकि यहाँ पे एक तो शौचालय का फैसिलिटी नहीं है पहली बात। जब नया जाएगा तो वहाँ पे प्राइवेसी मिलेगा उस चीज़ के लिए और वहाँ पे बच्चे को खेलने के लिए ग्राउंड्स वगैरह मिलेगा। इस चीज़ को लेके हम लोग काफ़ी खुश हैं।
फक्त 12 वर्षे अल्प भाडं भरून हे रहिवासी अखेर स्वतःच्या घराचे मालक होतील. त्याशिवाय इच्छेनुसार एकदाच ठराविक रक्कम भरून तात्काळ घरमालक होण्याची संधीही त्यांना उपलब्ध आहे. कारण Dharavi प्रकल्पाचा एकच उद्देश आहे, तो म्हणजे प्रत्येकासाठी घर.
नमस्कार, मेरा नाम अशोक नागेश धाडवे है. मैं हनुमान नगर में फिलहाल 40 साल से रह रहा हूँ. यहाँ पे डीआरपी और भारत सरकार गवर्नमेंट ने हम लोग के लिए सर्वे किया था. वो सर्वे में मैं अब पात्र हो गया हूँ, तो मेरे को बहुत अच्छा लगा और उनके जो सर्वे वाले जो अधिकारी, उन्होंने मेरे को बहुत सपोर्ट किया. और यहाँ पे पूरा मतलब 40 साल से पूरा सब गंदगी है, पानी की परेशानी है, बरसात की परेशानी है, छोटे घर है और टॉयलेट की परेशानी है. ये डेवलपिंग के वजह से हम लोग को बिल्डिंग में, बड़ा टावर में अच्छा खुद का घर मिलेगा, ये हम लोग बहुत आनंदी है. आता DRP सर्वे झाल्यामुळे मला आणि माझ्या मुलाला किंवा त्यांची जी पुढची पिढी आहे त्यांना चांगलं घर मिळेल याची आम्ही अपेक्षा करत आहे आणि पात्र करून आम्हाला त्यांनी पुढचा मार्ग दिला की आम्ही बिल्डिंगमध्ये जाऊन राहू, त्याचा आम्हाला फार आनंद आहे.
जी नमस्ते, मेरा नाम वेंकटेश ज्ञानदास ईसाई की हूँ और मैं यहाँ से पहले से बचपन से रह रहा हूँ. यहाँ तक कि अभी मेरा 45 एज है, हो गया हूँ और पप्पा यहाँ पे 1967 से यहाँ पे है और बहुत सारा यहाँ पे समस्या है और हमें तो बहुत खुशी है एरिया की, जो हनुमान नगर जो आप लोग ने सर्वे किए, डीआरपी के लोग, नव भारत वाले लोग ने, जैसा बहुत बहुत सारे लोग बीच में 2007 में आए थे सर्वे करने, 2000 में आए थे. उन लोग ने हमारे डॉक्यूमेंट्स लिए थे, लेकिन डॉक्यूमेंट्स लेने की वजह से उन लोग ने बहुत सारे हम लोग को स्कीम बताए थे कि मिलेगा, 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 लेकिन यहाँ तक अभी तक कभी फाइनल पहुँचे नहीं थे. लेकिन आप लोग ने जो स्टेप उठा के हमारे एरिया में आए और हम लोग ने भी आपको कोऑपरेट किए और आप लोग ने भी हमारे लिए कुछ ना कुछ हेल्प किए छोटे मोटे, जैसा जिसी का पात्र नहीं है तो अपात्र है जिसका, उसको पात्र करके दिए और जिसका अनिर्णित, और मेरा तो एक अपेक्षा है, जिसका अनिर्णित है, अपेक्षा है, उन लोग का प्लीज़ कैसा भी जो भी सर है, बड़े सर जो स्टेज में बैठे हैं, तो जिसका पेपर पेंडिंग है उसका क्लियर करा के दे देंगे तो बहुत अच्छा रहेगा, क्योंकि हम लोग एक भरोसा पे आप लोगों को, हम लोग का जो पेपर है आप लोग के हाथों में हम लोग ने सौंपा हुआ है, तो हम लोग को एक विश्वास है ताकि आप लोग हमारे एरिया के लिए कुछ करें, हमारे बच्चे लोग भी आगे फ्यूचर हम लोग का रहे. और यहाँ पे बहुत सारे समस्या, बहुत सारे लेडीज़ लोग के लिए बाथरूम नहीं है, फिर नगर सेवक के पास जाओ, लेटर बनाओ, फिर बरसात का टाइम पे कोई नगर सेवक आमदार इधर पे कोई आता नहीं है, पानी पे कोई उतरता नहीं है. इधर पे बच्चे बच्चे लोग घर पे रहते हैं, घर के अंदर बच्चे लोग पप्पा लोग कंधे के ऊपर बैठे हुए मैंने खुद देखा है.
और यहाँ पे बाथरूम फिर पूरा भर जाता है गंदा गंदा, सब घर पे 3-3 4-4 दिन तक घर के अंदर बैठे हुए रहते हैं। तो बहुत सारा समस्या ऐसा है, चोर लोग आते हैं, गर्दुले लोग आते हैं, ट्रैक्स का इधर पे चोरी चारी बहुत सारा होता है। कभी कोई लेडीज़ लोग आती है, कुछ ना कुछ गलत होता है और वो सब समस्या से हमें दूर होना है, क्योंकि हमारा भी फ्यूचर है और फ्यूचर की वजह से हमारा आगे जो बच्चे लोग हैं उनका भी फ्यूचर अच्छे से जाना चाहिए। और हर एक पिताजी का एक ख्वाहिश होता है कि मेरा बच्चा एक अच्छा ऊंचा लेवल में जाए और आप लोगों के ऊपर हम लोगों का होप और भरोसा एक विश्वास है। तो आप ये जो स्टेज है ऊपर तक लेके जाइए, हम लोग जितना हो सके हम लोग आपके लिए हेल्प करेंगे। पूरा हनुमान नगर का रहवासी हम लोग के हाथों पे, और हम लोग हर एक जन से सप्रेम प्यार से हम लोग सबसे बात करके जो भी डॉक्यूमेंट्स है सबसे क्लियर करके आपके हाथों में सौंपेंगे। और जिसका भी अनिर्णित है, और एक बार रिक्वेस्ट करता हूँ, जो भी सर ऊपर बैठे हुए अडानी के, तो उनसे एक रिक्वेस्ट करता हूँ, प्लीज़ सब लोगों का पात्र करके दे दीजिए और सभी को खुशी होगा और हम लोग को कुछ दुख नहीं है, क्योंकि हम लोग का इतना ही रिक्वेस्ट है। बस जो अपर वाले के लिए जो स्कीम खोला हुआ था F1, तो उसके लिए हम लोग बहुत खुश है एरिया वाले लोग, क्योंकि बहुत सारा समस्या ऐसा हो जाता है, जैसा लेडीज़ लोग है तो कोई परिवार वाले लोग आए तो हमें जगह हमें कम पड़ता है, तो परिवार जाएंगे किधर, फैमिली जाएंगे किधर। तो 1 तारीख से लेकर 15 तारीख तक जो डॉक्यूमेंट रखा हुआ है, तो सब लोग विनंती ये है कि 1 तारीख से लेकर 15 तारीख अपना अपना जो भी डॉक्यूमेंट्स है सबमिट कर दीजिए सर लोगों को। सर लोग अपना जो भी है वेरीफाई करके आपका क्लियर करा के दे देंगे उन लोग।
धारावीकर आता या पुनर्विकासासाठी पूर्णपणे तयार आहेत. त्यांच्या उत्स्फूर्त सहभागावरून हे स्पष्ट होतंय की त्यांनी या परिवर्तनाला आपली संमती दिली आहे. पण DRP इथेच थांबणार नाही. दिनांक 1 ते 15 नोव्हेंबर दरम्यान एक विशेष कागदपत्र संकलन मोहीम राबवण्यात येईल. ज्यांनी यापूर्वी आपली कागदपत्र सादर केली नाहीत किंवा सर्वेक्षण पूर्ण केलं नाही त्यांना आता पुन्हा एक सुवर्णसंधी आहे. DRPकडून प्रत्येक रहिवाशाला नवं घर मिळावं यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. धारावी पुनर्विकास प्रकल्प आता फक्त एक कल्पना राहिलेला नाही. हा प्रकल्प आता वास्तवात रूप घेत असून धारावीवासियांसाठी एक नवी उमेद देखील ठरतोय. हा विषय आणि ही माहिती अधिकाधिक धारावीकरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.